आयुष्य गेले वाया विण, थोर झाली नागवण. आता धावाधाव करी, काय पाहातोसी हरी. माझे तुझे याची गती, दिवस गेले तोंडी माती. मन वाव घेऊ नेदी, बुडवू पाहे भवनदी. पडिला विषयाचा घाला, तेणे नागविले मला. शरण आलो आता धावे, तुका म्हणे मज पावे. माझे आयुष्य वाया गेले, माझी चांगलीच नागवण झाली आहे. हे हरी, आता तरी तू धावाधाव कर. काय पाहत आहेस? माझा उद्धार कर. अरे देवा, माझे आणि तुझे करण्यातच आजपर्यंत दिवस गेले. असे करता करता माझ्या तोंडात माती पडायची वेळ आली आहे. माझे मन एक क्षण देखील स्थिर राहत नाही. ते मला भवन नदीत बुडवू पाहत आहे. माझ्यावर विषयांचा घाला पडला आणि त्यामुळे मी चांगलाच नागावला गेलेलो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी आता तुला शरण आलो आहे, त्यामुळे तू धाव आणि मला येऊन भेट. मला आता या विषयांचा, या काम क्रोध लोभ मोहाचा घाला पडलेला आहे, यामध्ये मी चांगलाच गुंतलेलो आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की देवा, तू मला या सगळ्यातून मुक्त कर आणि स्वतः येऊन मला भेट आणि माझी या सगळ्यांमधून सुटका कर.